पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ई व्ही एम खराब ई व्ही एममध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम उरलं आहे का विरोधकांना साजिक आहे ते चांगलं झालेलं बघायला आवडत नाही त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालं आहे त्यादेखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले विधानसभेच्या ते कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आलो होतो आणि महायुतीच्या विजयानंतर पुन्हा अंबाबाईच्या दर्शनाला अंबाबाईचे आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की येऊ अशा प्रकारचं तेव्हाही सांगितलं होतं आणि अंबाबाईच्या कृपेने या महायुतीचे सरकार अतिशय संपूर्ण मेजॉरिटीने अगदी लँडस्लाईड मॅन्डेट मिळवून प्रचंड असं अद्भुत यश ऐतिप्यमान विजय महायुतीला मिळाला अंबाबाईच्या कृपेने आशीर्वादाने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या लाडक्या शेतकऱ्यांच्या आणि ज्येष्ठांच्या सगळ्यांच्या आणि त्यामुळे न भूतो ना भविष्यातील अशा प्रकारचं महायुतीला यश मिळालं अडीच वर्षामध्ये महायुतीने जे काम केलं ते काम पाहून या महाराष्ट्रातल्या जनतेने दे महायुतीच्या कामाला पोचपाव कामाची पोचपावती दिली अडीच वर्षात आम्ही थांबलेले प्रकल्प बंद पाडलेले प्रकल्प स्टे घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या के म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सांगड घातली आणि या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी पुन्हा स्थापित झाली आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला महायुतीचे सर्व आमदार निवडून आणले आणि म्हणून महायुतीला महायुतीला विजय अंबाबाईच्या आशीर्वादाने फक्त कोल्हापूरने महाराष्ट्रात मिळाला म्हणून हा अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आणि अंबाबाईचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी या बहिणी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही एकीकडे यश दिलं असं सांगते मात्र दुसरीकडे काँग्रेस अजूनही त्या ठिकाणी निवडणुकीवरती आक्षेप घेते आज देखील आंदोलन अनेक ठिकाणी झाली कोल्हापुरात देखील आंदोलन जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ईव्ही एम चांगलं असतं त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतं त्या विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असतं पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ई व्ही एम खराब ई व्ही एममध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम उरलं आहे का लो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळले मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळू शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या महा फील्डवर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेलं आहे सरांच्या जार। पाटलांनी आजपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे उद्याही आहे महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं स विशेष अधिवेशन घेऊन दिलं आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी अजितदादा आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकवू शकली नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालं आहे त्यादेखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय केल्या बलात्कारांना वाचवण्यासाठी असं जितेंद्र आव्हाडांनी टीका केली त्या बाबतीमध्ये गृह विभाग तपास करतो आहे न्याया न्याय न्यायालयीन न्याया प्रक्रिया सुरू आहे न्यायप्रविष्ट बाब आहे त्यामुळे मी बघा की जी काही दरवाढ किती वर्षानंतर आहे शेवटी एस टीमध्ये कोणाला प्रवास करायचा आहे सर्वसामान्य लोकांना आणि म्हणून एस टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे ही भू भूमिका सरकारची आहे कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांना अन्याय होईल असं कुठलंही काम आहेत सगळे हे बघा मी आपल्याला एवढंच सांगतो दाओसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे त्यामुळे विरोधकांना साजिक आहे ते चांगलं झालेलं बघायला आवडत नाही मलाही आठवतं मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहीत आहेत करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची परंतु महायुतीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला उद्योगही आले परदेशी गुंतवणूक देखील आली आता मला सा आपल्याला सांगतो मी एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहेत लोकांना काम मिळतं आहे हे लोकांना बघवत नाही त्यामुळे अशा प्रकारची टीका होते पण आम्ही टिकेला ने उत्तर देणार नाही आम्ही कामाने उत्तर देऊ अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा